सर्वांनी एकसंघ राहून सर्व प्रश्न सोडवू आणि परिसराचा विकास करूया, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी खारकोपर येथे रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनावेळी केले. पनवेल तालुक्यातील गव्हाण ग्रामपंचायत हद्दीतील खारकोपर गावातील अंतर्गत रस्त्याचे काम MMRDAच्या निधीमधून करण्यात येणार आहे. हे काम माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नांमुळे तसेच माजी उपसरपंच विजय घरत आणि किशोर पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाले आहे. या कामाचे भूमिपूजन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, रविशेठ पाटील, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी उपसरपंच अमर म्हात्रे, अनंता ठाकूर, किशोर पाटील, अंकुश ठाकूर, निलेश खारकर, निकिता खारकर, सुनील ठाकूर, आशिष म्हात्रे, मनोज घरत, धीरज ओवळेकर, वितेश म्हात्रे, गायकवाड गुरुजी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोपर, शिवाजीनगर, शेलगरमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
विजयशेठ घरत यांनी विशेष आमदारांना इथे निवेदन दिलं होतं की आमच्या गावाला जे 7 कोटी मिळाले ग्रामपंचायतला, त्याच्यामध्ये 1 कोटी रुपये आमच्या गावाला निधी द्यावा आणि तो माननीय आमदार महेश बालदे यांनी मान्य केला आणि कोपर गावाला त्यांनी तो 1 कोटीचा निधी दिला. तर त्या आमदार महेश बालदे यांचाही पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि या आजच्याच कोपरच्या जे विकास चालू आहे, जो निधी मिळतोय, त्यासाठी आमची पंच कमिटी आम्ही एकत्र राहून वारंवार निवेदन देतो, ग्रामपंचायतमध्ये फॉलोअप करतो आणि त्याच्याच फळानुसार अनुसरून हे आम्हाला इथे विकास निधी मिळतोय. असाच विकास निधी मिळतील. आमच्यावर नेहमीच माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद आहे आणि तो यापुढेही राहील.
आज खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर कोपरगावचा हा फार जुना प्रश्न आहे. गावातले रस्ते हा तसा फार जुना प्रश्न आहे. पण आनंदाची गोष्ट एकच आहे की आज एका दिवसामध्ये गावच्या अध्यक्षानं 4-5 प्रश्न सुटल्याची एक घोषणा केली कबूल घेऊन. या वर्षभरामध्ये बऱ्याचपैकी प्रयत्न करून विविध आपले जे प्रश्न होते ते सोडवण्याचा त्यांनी आणि तुम्ही कमिटीनं प्रयत्न केलेला आहे. त्याच्याकरता MMRDचा हा फंड जो आहे तो बरेच 4-5 वर्षापूर्वी येईल येईल चाललं होतं आणि त्याचं मग आल्यानंतर त्याच्यातून वाटणी करण्यात आली. नाव्याला 4 कोटी होती, 7 कोटी नाव्यामध्ये 7 म्हणजे खाडी धरून, नावा खाडी धरून 7 कोटी, खाडीवर 2, नाव्याला 5, असे 7 कोटी. आणि इकडं आपल्याला
5 कोटी हॉस्पिटलसाठी, बेलपाड्याला 1 आणि कोपरला
5 कोटी हॉस्पिटलसाठी दिलेले आहेत आणि बेलपाड्याला 1 कोटी.
कोपरसाठी 67 लाख.
तर तो 90 लाख बोलला मला.
67 लाख.
कामाचा याच्यामुळे झाला ना, कामाचा
20 लाख शेलगडला गेले.
हां,
पैसे तिथे 1 कोटी दिले होते, पण तो काम त्यांनी मध्ये घेतला ना व्हिडिओमध्ये.
असं आहे का?
हां,
अरे वा, म्हणजे कॉम्पिटिशन झाली. हां, कॉम्पिटिशन झाली तरी काम खराब नाही करायचं हो.
कॉम्पिटिशन.
म्हणजे काम चांगलंच, म्हणजे 97 लाखाचंच किंवा 1 कोटीचंच व्हायला पाहिजे. 67 लाखाचं आहे ना, 67 आता त्याचं झालं आहे, पण पहिल्या एस्टिमेटला होतं 97. म्हणजे आम्हाला काम 67 लाखाचं नाही पाहिजे, 97 लाखाचं पाहिजे आहे. म्हणजे 97 लाखाचं स्टँडर्ड जे आहे ना ते कामाचं असणं गरजेचं आहे. त्यांनी कमी याच्यात केलं, स्वतःची खडी डबर काय आणला, कॉन्क्रीट आणला आणि केलं तर आपल्याला काही हरकत नाही. पण कामामध्ये मात्र कुठली क्वालिटीमध्ये, म्हणजे क्वालिटी म्हणजे आता उदाहरण तुझा कॉन्क्रीट जर असेल M20 असेल तर तो M20चा M10 नको, M30 केला तर चालेल. म्हणजे अशा प्रकारे चांगली क्वालिटी असली उलट चांगले, पण खराब होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. महेश बालदींनी सांगितल्याप्रमाणे ते 10 कोटी जो निधी जो होता MMRDचा त्यांनी बरेच प्रयत्न करून इकडं आणलेला आहे आणि त्याच्यामुळं आपण गावकऱ्यांनीसुद्धा त्याचं चांगलं यूज होईल अशा प्रकारचं काम करायचं आहे. हॉस्पिटलच्याकरता 5 कोटी आपण रिझर्व ठेवलेले आहे. फक्त त्या कामाच्या बाबतीत कसं करायचं, काय करायचं याची चर्चा महेंद्र घरत यांच्यासाठी फार मोठा आग्रह धरला होता की हॉस्पिटलसाठी फंड्स पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे आहे, तर तोही तिकडे लवकर लवकर कसं व्हावं ते बघायचं आहे आपल्याला. कोपरगाव हे आता चांगलं एकजीव झालेलं आहे, काय रे, संघटित झालेलं आहे. पूर्वीसारखं जसं अ आणि ब काय गट राहिलेले नाहीत आणि त्याच्यामुळं संघटित झाल्याकारणानं आता चांगल्या रीतीनं कामं व्हावीत. देशमुख हसतोय गालात गालात बघतो. तर आपल्याला पाहायला गेलात तर एक गोष्ट नक्कीच आहे की आपलं गाव हा महत्त्वाचं गाव आहे. आपल्याला गव्हाण गाव जरी मोठं असलं तर गव्हाण कोपर म्हटलं की खारकोपर पहिलं स्टेशन आपल्याला आलं आहे. गव्हाणचं स्टेशन जासेजवळ गेलं आहे, पण आपल्याला हे विकास जो झालेला आहे तो पहिल्यांदा कोपर गावाच्या परिसरात झाला आहे. कोपर गावातला विकास थोडा राहिला, पण कोपरगावच्या परिसरामध्ये रस्ते झाले, बिल्डिंग झाल्या, शाळा आल्या, म्हणजे सर्व गोष्टी पाहायला गेला तर आपल्याला चांगला विकास इथं होतो आहे. गव्हाणच्या पलीकडे सेक्टर 13, 14 अजून वाट बघतो आहे, म्हणजे पलीकडच्या बाजूला गव्हाणच्या त्या साईडला ते होतं आहे. पुढला रस्ताही आता मोठा होतो आहे, तो जासेकडे चालला, स्टेशन झालं आहे पलीकडं, पण ते स्टेशन गव्हाणवाल्यांना लांब आहे आणि मग जासेवाले त्याच्यावर क्लेम करतात की आता गव्हाण जासे असं तरी नाव करा, खरं जासेच्या जवळ आहे पण जासे नाव पाहिजे आहे, पण नाहीतर कमीत कमी गव्हाण जासे स्टेशनचं नाव करा, अशा प्रकार चाललेलं आहे. पण आपण मात्र खारकोपरचं स्टेशन हे माननीय आत्ताचे मुख्यमंत्री आणि त्यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब स्वतः येऊन त्यांना हे उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपल्या गावातल्या सगळ्या सुखसोयी ज्या आहेत आपल्याला मिळाल्या पाहिजे, अडीअडचणी दूर व्हायला पाहिजे आणि त्याच्याकरता आम्ही सगळेजण नेते मंडळी जे आहेत ते तुमच्या वाटीचे एक संघ राहू. तुम्हीसुद्धा अशाच रीतीनं कामामध्ये भाग घ्या. हे काम अतिशय उत्तम होईल, चांगलं होईल, क्वालिटीचं होईल, टिकाऊ होईल आणि गावातले जे जे एस्टिमेट पण तुम्ही धरलेत रस्ते ते सर्व होतील असं पहा.